ग्रामपंचायत आनंदवाडी येथे 10 वर्षापासून बांधलेला सभामंडप 30 जुलै रोजी दुपारी अचानक कोसळला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कामाचा दर्जा अत्यंत हलका असल्यामुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. स्वप्नील खाडे यांनी या संदर्भात निवेदन देत सांगितले की फक्त सभामंडपच नव्हे तर अंगणवाडी, स्मशानभूमी व जलजीवन योजनेतील कामही निकृष्ट दर्जाची असून त्यात भ्रष्टाचार झाला आहे. पावसाळ्यात अंगणवाडी कोसळण्याचा धोका असून लहान मुलांचे जीव धोक्यात आहे अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. जलजीवन योजनेसाठी आलेला निधी खर्च झाला असला तरी गावातील कोणत्याही घरी पाणी पोहोचले नाही. तसेच काही कामे फक्त कागदोपत्री झाल्याचा आरोप करत त्यांनी संपूर्ण कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. चौकशी न झाल्यास ग्रामस्थ तहसील कार्यालयासमोर आंदोलन करतील असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. maharashtra TV24 करिता धनसिंग साळुंके, खर्डा.